एम पी एस सीच्या परीक्षा देणाऱ्या सर्व स्पर्धकांना आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न पाहणार आहोत. परीक्षेला येऊन गेलेलेच प्रश्न आपण सोडवित आहोत. प्रश्न आहे, खालील कोष्टकात गणिती चिन्हांची नवी परिभाषा दिली आहे. वजाला ए आहे, अधिकला ई आहे, भागिलेला सी आहे, गुणिलेला डी आहे, बरोबरला एफ आहे, पेक्षा मोठाला जी आहे, पेक्षा लहानला बी आहे. वरील कोष्टकात अनुसरून खालील पर्यायापैकी कोणते उत्तर अचूक आहे ते ठरवा. या ठिकाणी हे पर्याय आहेत, पाहूया. या ठिकाणी आपण जर पर्यायाकडून गेलो, एफ बरोबर आहे, एफ म्हणजे बरोबर सोळा बरोबर चार, डी काय आहे गुणिले आहे, तीन ए काय आहे वजा आहे, दोन ई काय आहे अधिक आहे, आठ सी काय आहे भागिले आहे, दोन ई काय आहे अधिक आहे, दोन. ओके, आपण एफसाठी बरोबर दिलेला आहे, त्यानंतर डीसाठी गुणिले दिलेला आहे, एसाठी वजा दिलेला आहे, ईसाठी अधिक दिलेला आहे, सीसाठी भागिले दिलेला आहे, ईसाठी अधिक दिलेला आहे. पाहूया, सोळा बरोबर चार गुणिले तीन, चार त्रिकोण बारा वजा दोन, प्रथम भागाकार आठला भागिले दोन, चार अधिक दोन. ओके, वजा दोनला अधिक दोन गेल्यानंतर आपल्याला सोळा बरोबर बारांच्या सोळा, सोळा बरोबर सोळा अचूक पर्याय या ठिकाणी चौथाच आहे, म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय नंबर चार. ओके, तुम्ही एक दोन तीन पर्यायामध्ये हे करून पाहिलं तर आपल्याला समानता संबंध येत नाही. पहिले तीन कसे फेल जातात हे करून पाहिल्यानंतर वेळ जाऊ नये म्हणून मी चौथ्याचं सिलेक्शन करून दोन्ही बाजू कशाबरोबर येतात आणि चौथा अचूक पर्याय कसा बरोबर आहे हा सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ओके, पी एस आय पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. पी एस आय पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे, तो काय आहे पहा. एक अधिक दोन वजा तीन वजा चार अधिक पाच अधिक सहा वजा सात वजा आठ अधिक डॉट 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 अधिक पंचवीस अधिक सव्वीस वजा सत्तावीस वजा अठ्ठावीसची बेरीज किती असेल? हे पर्याय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पदांचे गट आपण चार चार पदांचे एक गट पाडला तर आपल्या लक्षात येईल दोन आणि एक तीन वजा तीन शून्य वजा चार उरत आहेत.
त्यानंतर पुढची चार पद विचारात घेतली, एक दोन तीन चार, सात पाच अकरा, इथं वजा सात वजा आठ वजा पंधरा, अकरा वजा पंधरा पुन्हा वजा चार येत आहेत. शेवटी अठ्ठावीस पद आहे, शेवटी वजा अठ्ठावीस आहे, म्हणजे चारा सत्ते अठ्ठावीस, म्हणजे या ठिकाणी सहज लक्षात येणं गरजेचं आहे. वजा चार सात वेळा येणार आहे. पहिल्या गटाची बेरीज वजा चार आल्या, दुसऱ्या पहिल्या चार पदांची बेरीज जी आहे ती वजा चार आहे, पुढच्या चार पदांची बेरीज वजा चार आहे, शेवटचं वजा अठ्ठावीस आहे, म्हणजे वजा चारला सात न गुणल्यानंतर वजा अठ्ठावीस येते, म्हणजे वजा चार या ठिकाणी सात वेळा येणार आहे, म्हणून वजा अठ्ठावीस हे अचूक उत्तर आहे. अचूक पर्याय नंबर दोन. ओके. पुढचा प्रश्न आहे नऊ अधिक नऊ गुणिले नऊ वजा नऊ भागिले नऊची किंमत टिंबटिंब आहे. पी एस आय पूर्वपरीक्षा, हाही प्रश्न दोन हजार तेराचा आहे. हे पर्याय आहेत. यासाठी प्रथमतः आपल्याला माहीत आहे बोडमाचा नियम, नऊ अधिक गुणाकार प्रथम नऊ नव्वे नव्वे एक्क्याऐंशी, भागाकारही अगोदर केला तरी उत्तर तेच येतं, वजा नऊ भागिले नऊ वजा एक, नऊ तसंच पहिलं नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी आणि वजा नऊ भागिले नऊ वजा एक, एक्क्याऐंशी आणि नऊ नव्वद वजा एक एकोणनव्वद. अचूक पर्याय असलाच पाहिजे हा. अचूक पर्याय नंबर एक. ओके. पुढचा प्रश्न आहे एस टी आय पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. खालील समीकरण बरोबर येण्यासाठी कोणती दोन गणितीय चिन्हे आपापसात बदलणे आवश्यक आहे? हे समीकरण आहे बारा भागिले दोन वजा सहा गुणिले तीन अधिक आठ बरोबर सोळा आणि हे पर्याय आहेत. आपण हे सोडवून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल अधिकच्या जागेला वजा आणि वजाच्या जागेला अधिक ठेवावं लागेल. पाहूया, बारा भागिले दोन वजाच्या ठिकाणी अधिक सहा गुणिले तीन अधिकच्या ठिकाणी वजा आठ बरोबर सोळा येते का पाहूया. डावी बाजू सोडून बाराला दोन भागलं सहा आलं, अधिक साहित्रिक अठरा वजा आठ बरोबर सोळा, डावी बाजू सोडून पाहूया. या ठिकाणी अठरा आणि सहा चोवीस वजा आठ बरोबर सोळा, चोवीसमधून आठ गेले सोळाच उरत आहेत, सोळा बरोबर सोळा. ओके, त्यामुळं पर्याय दोनची निवड ही अचूक आहे. करून पहा, भागिलेच्या ठिकाणी अधिक, अधिकच्या ठिकाणी भागिले करून, गुणिले च्या ठिकाणी अधिक, अधिकच्या ठिकाणी गुणिले करून, भागिलेच्या ठिकाणी गुणिले, गुणिलेच्या ठिकाणी भागिले करून उजवी बाजू सोळा डावीकडं येत नसल्यामुळं अचूक पर्याय दोन हाच निवडणं गरजेचं आहे. एस ओ पूर्वपरीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. सत्त्याण्णव भागिले प्रश्नचिन्ह बरोबर चोवीस पॉईंट पंचवीस गुणिले चारचा वर्ग, प्रश्नचिन्हाच्या जागी या चारमध्ये चारपैकी कोणता पर्याय येईल पाहूया. या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपण एक्स म्हणलं, सत्त्याण्णव भागिले एक्स बरोबर चोवीस गुणिले पंच चोवीस पॉईंट पंचवीस गुणिले चारचा वर्ग सोळा.
एक्सची किंमत काढण्यासाठी चोवीस पॉईंट पंचवीस आणि गुणिले सोळा हे सत्त्याण्णवला भागिले करावे लागतील. सत्त्याण्णव पॉईंट पंचवीस गुणिले सोळा. या ठिकाणी खालचे दशांश चिन्ह आपण काढून टाकले. सात नऊ हजार सातशे त्या बदलाला दोन शून्यावरती द्यावे लागतील. खाली चोवीस दोन हजार चारशे पंचवीस गुणिले सोळा. ओके, सोळाला आपण चारनं भागूया. चार चौक सोळा, चार दोन्ही आठ, उरला एक. चार दोन्ही आठ उरला एक, इथं सतरा आहे, चार चौक सोळा उरला एक, चार दोन्ही आठ उरले दोन, वीस आले, चार पंचवीस सोळाशे पंचवीस. परत एकदा पाहूया. चार चौक सोळा, चार न चार दोन्ही आठ उरला एक, चार चौक सोळा, सॉरी चार दोन्ही आठ, नवात नाड उरला एक, सतराच्या माग सातच्या मागे एक ठेवला सतरा, चार चौक सोळा. आता लक्षात आलं असेल की चोवीसशे दोन हजार चारशे पंचवीसला चार दोन हजार चारशे पंचवीस गेले, एक छेद चारच उत्तर मिळालेलं आहे. एक छेद चार म्हणजेच एकला चारनं भागलं, एकला भाग जात नाही म्हणून शून्य. परत एकवर शून्य घेतले दहा झाले, चार दोन्ही आठ, दहातनं आठ गेले उरले दोन, दोनवर शून्य घेतले वीस झाले, चार पंचवीस, शून्य पॉईंट पंचवीस हाच अचूक पर्याय. अचूक पर्याय नंबर चार. ओके, पुढला प्रश्न आहे, जर तीन अधिक चार बरोबर सहा हजार चारशे सत्तावीस, सहा अधिक दोन बरोबर आठ हजार दोनशे सोळा, तर पाच अधिक एक बरोबर प्रश्नचिन्ह. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे आणि हे पर्याय आहेत. ओके, पाहूया. इथं आपण लक्षात घेतलं तीन अधिक चार बरोबर सहा हजार चारशे सत्तावीस दिलेच आहे. हा चारचा घन चौसष्ट आहे तर तीनचा घन सत्तावीस आहे. तीनचा घन चारचा घन, परंतु चारचा घन अगोदर मांडलाय चौसष्ट आणि तीनचा घन न नंतर मांडलाय. ओके, त्यानंतर आपल्याला सहा अधिक दोन बरोबर आठ हजार दोनशे सोळा दिलेला आहे. इथे लक्षात घ्या, हा दोनचा घनच आठ आहे आणि सहाचा घन दोन एकशे चुकून आठ हजार दोनशे सोळा दिलेला आहे. ओके, हे आठ हजार दोनशे सोळा दिलेला आहे. दोनचा घन आठ आणि सहाचा घन दोनशे सोळा, हा सहाचा घन तर हा दोनचा घन. ओके, मग पाच अधिक एक विचारलेला आहे. लक्षात आलं, एकचा घन अगोदरल्याचा एक आणि पाचचा घन एकचा घन एक आणि पाचचा घन सव्वाशे, अकराशे पंचवीस हे अचूक उत्तर आहे. ओके, हा बघा चौथा पर्याय. ओके, आहे की नाही गंमत? अशा पद्धतीनं अचूक प्रश्न सोडवल्यास आपल्याला अचूक पर्यायाकडे निश्चित जाता येतं. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा. जर ब्याऐंशी भागिले तेवीस बरोबर दोन, पंचेचाळीस भागिले सत्तावीस बरोबर एक, एकोणसत्तर भागिले बत्तीस बरोबर तीन, तर सत्त्याण्णव भागिले सव्वीस बरोबर किती? हे पर्याय आहेत, पाहूया.
गडबड न करता अचूकतेचा वेध घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी ब्याऐंशी भागिले तेवीस बरोबर दोन हे कसे? तर ब्याऐंशी म्हणजे आठ अधिक दोन भागिले तेवीस म्हणजे दोन अधिक तीन म्हणजे आठ अधिक दोन दहा भागिले तीन आणि दोन पाच. ब्याऐंशी म्हणजे आठ अधिक दोन भागिले तेवीस म्हणजे दोन अधिक तीन, आठ आणि दोन दहा भागिले दोन अधिक तीन पाच, पाच दोन्ही दहा म्हणजे दोन आलेले आहे. ओके, अशा पद्धतीनं पंचेचाळीस भागिले सत्तावीस, पंचेचाळीस भागिले सत्तावीस बरोबर एक कसं आलेलं आहे? पंचेचाळीस म्हणजे चार अधिक पाच भागिले सत्तावीस म्हणजे दोन अधिक सात, नऊ भागिले नऊ, पाच आणि चार नऊ, सात आणि दोन नऊ, नऊ भागिले नऊ एक, त्या संख्येने त्या संख्येला भागले की ओके. एकोणसत्तर या ठिकाणी भागिले बत्तीस, एकोणसत्तर भागिले बत्तीस बरोबर तीन दिलेला आहे प्रश्नात. सात एक नऊ, लक्षात आलं? तीन अधिक दोन नऊ आणि सहा पंधरा भागिले पाच तीन आणि दोन, सॉरी तीन आणि दोन पाच, पंधराला पाच भागिले पंधराला भागिले पाच तीन आलं, पाच त्रिक पंधरा. आपल्याला सत्त्याण्णव भागिले सव्वीस विचारलेला आहे प्रश्नचिन्ह. सांगा आता पाहू. नऊ अधिक सात भागिले दोन अधिक सहा, राईट. नऊ आणि सात सोळा, बरोबर. दोन अधिक सहा आठ, सोळा भागिले आठ दोन. अचूक पर्याय दोन असलाच पाहिजे. वरून आता आपण खालीपर्यंत बघितलेला आहे. अचूक पर्याय नंबर दोन. ओके, अशा पद्धतीनं हे प्रश्न आपण जरूर हाताळा. यावर आधारित तुम्हीही तयार करू शकताय, परंतु परीक्षेत आलेले प्रश्न सोडल्यामुळं आपल्याला एम पी एस सीच्या या प्रकारच्या परीक्षांना आलेले प्रश्न कसे सोडवायचे, प्रश्न कसे असतात याचा मात्र अंदाज नक्की आलेला आहे. याही पुढे आपण असे प्रश्न विविध प्रकारच्या एम पी एस सीच्या परीक्षेतील सोडवणार आहोत. आपण आपल्या विद्यार्थी मित्रांनासुद्धा गणित अवघड वाटत असणाऱ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, स्वतः तुम्ही लाईक करा. भोसलेसरजाखले हे चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन द्या, म्हणजे आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्यासमोर येतील. धन्यवाद मित्रांनो.